वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. वैजापूर तालुक्यातील बाभुळतेल गणेशवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह व शिव महापुराण जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी प्रेरणा देते गणेश महाराज. वैजापूर तालुक्यातील बाभुळतेल गणेशवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह निमित्त गणेश महाराज मगर वाकलेकर यांच्या संगीत शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना गणेश महाराज म्हणाले, शिव महापुराण ही भगवान शिवाच्या भक्ती आणि प्रेमाची कथा आहे, जी सर्व पापांपासून मुक्ती मिळवून परमधाम प्राप्त करण्यास मदत करते. हे पुराण महर्षी वेदव्यासांनी लिहिले आहे आणि ते पवित्र पौराणिक ग्रंथांमध्ये सर्वोच्च स्थानावर आहे. शिवमहापुराणात शिव आणि पार्वती यांच्यातील प्रेम, विवाह आणि त्यांच्यातील संबंधांची कथा आहे. या पुराणात शिवभक्तीचे महत्त्व आणि त्याचे फायदे सांगितले आहेत. भक्ती केल्याने जीवनाला शांती आणि मोक्ष मिळतो, असे या पुराणात सांगितले आहे. शिवमहापुराणात शिवलिंगाची पूजा आणि त्याचे महत्त्व सांगितले आहे. शिवलिंग हे शिवाचे प्रतीक आहे आणि त्याची पूजा केल्याने जीवनाला सुख आणि शांती मिळते, असे म्हटले जाते. या पुराणात जगाची आणि सृष्टीची उत्पत्ती कशी झाली याबद्दल माहिती दिली आहे. शिव आणि शक्ती यांच्यातूनच या विश्वाची निर्मिती झाली, असे या पुराणात सांगितले आहे. शिवमहापुराणात अनेक अध्याय आहेत, ज्यात विविध कथा आणि गोष्टींचा समावेश आहे. यातील काही महत्त्वाचे अध्याय याप्रमाणे आहेत. सृष्टी अध्यायात सृष्टीची उत्पत्ती आणि निर्मिती कशा प्रकारे झाली हे सांगितले आहे. या अध्यायात शिव आणि पार्वती यांच्यातील विवाहाची कथा आहे. नारद आणि नारायण यांच्यातील संवादातून शिवभक्तीचे महत्त्व सांगितले आहे. शिव महापुराण हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे धार्मिक ग्रंथ आहे. या पुराणात शिव आणि शक्ती यांच्यातील प्रेम, भक्ती आणि शक्तीचे महत्त्व सांगितले आहे. पुराणाचे वाचन आणि श्रवण केल्याने जीवनात शांती आणि सुख मिळण्यास मदत होते. शिव महापुराण आपल्याला जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी आणि देवावर विश्वास ठेवण्यासाठी प्रेरणा देते, असे मत गणेश महाराज वाकलेकर यांनी व्यक्त केले. शिवपुराणातील अनेक कथा त्यांनी उलगडून दाखवल्यात. यावेळी इच्छापूर्ती शिवसमितीच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलेत. भाविकांना दोन टाईम पंगत दिल्या जात असून याप्रसंगी तरुण वर्ग अबालवृद्धसह सर्वच परिश्रम घेताना दिसत आहेत. भजनामध्ये महिला तल्लीन होऊन शिवभक्तीचा आनंद घेत आहेत. याप्रसंगी सर्व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.